संचिता त्या हळदीत काहीतरी मिक्स होते, मिक्स करते केमिकल, जे स्वानंदीच्या अंगाला लागल्यानंतर चेहरा तिचा विद्रूप हो होऊन जाईल आणि असा सगळा तिचा आणि कार्तिकीचा प्लान असतो, पण तो प्लान मणीमुळे फसतो. खरं सांगू का, मी कोकणातली, आमच्याकडे दे दणादण हळद असते. जेवणाला मला नावं ठेवलेली आवडत नाही, ते कसंही असू दे, त्यामागे त्यांची मेहनत असते, त्यामुळे नका नावं ठेवू, आशीर्वाद द्या. तुम्हाला नाही आवडलं ना ठीक आहे, पण नावं नका ठेवू. एवढ्यात तरी काही लग्नाचा विचार नाही आहे, पण येस, पुढच्या दोन अडीच वर्षांमध्ये करेन लग्न. <laughs> आत्ता अठ्ठावीस मेला चालू केलं, चाळीस दिवस वगैरे झाले असतील. आपली यूट्यूब फॅमिली बत्तीस हजार सबस्क्रायबर्सची झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतेय की माझं अकाउंट मॉनिटाईज झालंय.
अ, साक्षी, पहिलं तर स्वागत आहे तुझं स्टार मीडिया मराठीमध्ये. खूप सुंदर दिसतेस आणि आज अ, माहोल खूप वेगळा आहे.
Thank you.
काय सांगशील पहिले तर त्याबद्दल आणि लुकबद्दल तुझ्या काय सांगशील?
Yes, thank you very much. तू मला छान कॉम्प्लिमेंट दिली आहेस त्यासाठी. आणि माहोल वेगळा म्हणजे आमच्या मालिकेत नवी जन्मेन मी या मालिकेत लग्नसराई चालू झाली आहे आणि खूप धमाल मजा मस्ती करतोय आम्ही. गेले काही दिवस, दोन आठवडे झाले आमचा लग्न सिक्वेन्स सुरू झाला आहे. सगळ्यात आधी साड्यांची खरेदी, मग पूजा, त्यानंतर मेहंदी, हळद, संगीत आणि आता फायनली लग्न सिक्वेन्स शूट होतोय. आणि हा लुक म्हणजे हळदीचा लुक वेगळा होता, मेहंदीचा लुक वेगळा होता आणि मला आता मराठमोळा लुक करायचा होता, त्यामुळे अशी सगळी टेम्पल ज्वेलरी आणि हे सगळं गोल्ड चूज केलंय मी, की एक त्याचं काय म्हणतात शाईन ज्वेलरीचं गोल्ड असावं, असा हा सगळा लुक मी केलाय. <laughs>
साक्षीला नटायला किती आवडतं?
अरे खूपच, तुला तर माहितीच आहे सिद्धेश, खूप जास्त नटायला आवडतं, नटायला, मुरडायला, सजायला, धजायला खूप आवडतं.
ओके, बरं, अ, लग्न आहे मालिकेमध्ये, सो तू काही असं मिठाचा खडा टाकणार आहेस किंवा काही असं प्लॅनिंग आहेत का तुझे?
हम्म. हो, म्हणजे मालिका चालू झाल्यापासून मी मिठाचे खडे टाकतच आली. आता बरणी रिकामी झाली आहे मिठाची. <laughs> आणि या सिक्वेन्समध्ये तर खूप सारे ट्विस्ट असणार आहेत. तुम्ही पाहताय सेलिब्रिटी गेस्ट येत आहेत, सो खूप मज्जा मस्ती असणार आहे आणि लग्न सिक्वेन्स म्हणजे अफलातून असणार आहे. त्यामुळे मी सांगेन हे एपिसोड्स तुम्ही मिस करूच नका. आणि खरं सांगू का सिद्धेश, प्रेक्षकांची उत्सुकता इतकी आहे ना, म्हणजे आम्हाला मेसेजेस येतात की आम्हाला असं होतं की आता पुढे काय, आता राहवत नाहीये. फ्रीज आला एखाद्या याच्यावर की नाही पुढे दाखवा, हा फ्रीज पॉईंट काय, आम्हाला पुढे पाहण्याची उत्सुकता आहे. त्यामुळे एक आजचा एपिसोड संपल्यानंतर उद्याचा एपिसोड चालू होईपर्यंत इतकी प्रेक्षकांची आतुरता आणि इतके प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतात ना, सिरियसली.
अ, बरं साक्षी, अ, तुला आताच मी सांगितलं की खूप सुंदर दिसतेस. हा लुक तुझ्या घरी तू दाखवलायस का आईला वगैरे?
हो, ऑफकोर्स. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ऐन मोक्याच्या वेळी माझी आई आणि बहीण आली आहे, त्यामुळे सध्या मला जेवण करून आणण्याचं बर्डन नाही आहे. छान दुपारी गरमागरम डब्बा येतो आणि त्यांना सगळे लुक्स आवडले आहेत. हा पण लुक त्यांना दाखवलाय, तोही आवडला आहे. आता त्यांचं झालंय की फोटोज कधी पोस्ट करणार आहेस, म्हणलं करेन, लवकरच करेन.
नक्की फोटो पोस्ट तर तू करणारच आहेस, पण त्याच्यानंतर या लुकमध्ये आल्यावरती नॉर्मली घरच्यांपेक्षा बाहेरच्यांची जास्त ओढ असते की लग्नास आता तुझं कधी लग्न, काय सांगशील?
हो, हो, हो. <laughs> अ, एवढ्यात तरी काही लग्नाचा विचार नाहीये, पण येस, पुढच्या दोन अडीच वर्षांमध्ये करेन लग्न. <laughs>
तरी तुझी काय अपेक्षा असते ना की अ, तुला असा असा मुलगा हवा आहे, काय अपेक्षा आहेत तुझ्या?
अ, माझी फार काही माझ्या अपेक्षा नाही आहेत. माणूस म्हणून तो चांगला असायला हवा. अ, जे काही असेल ते स्वतःचं त्याचं असावं. बाकी काय, अ, आयुष्यात तुमच्या कंटिन्युअस सुख नसतंच, चढउतार येतच असतात. आत्ता सुख आहे उद्या तेच असेल असं नाही, पण प्रयत्न करत राहायचे आणि अशाश्वत आहे सगळं. त्यामुळे प्रामाणिकपणे काम, अ, आपल्या कामावर श्रद्धा, अ, स्वतः एक चांगला माणूस असणं, या सगळ्या क्वालिटीज त्याच्यात असाव्यात. फार काही नाहीच आहेत माझ्या अपेक्षा.
नक्कीच या, या व्हिडिओच्या खाली सुद्धा तुला स्थळ यायला सुरू होती.
नको प्लीज, स्थळं नका आणू.
ओके, अ, मालिकेत लग्न आहे. साक्षी, काय सांगशील की अ, किती डान्स, म्हणजे आता अ, ड- संगीत वगैरे तर असणारच आहेत, मेहंदी संगीत सगळे दिसणार आहे, पण तुझे डान्स किती आहेत?
हं, हं. हो. अं, माझा डान्स झालाय शूट. संगीतला मी ही गुलाबी हवा या गाण्यावर मी आणि अ, सुजित म्हणजे रोहन आम्ही डान्स केला होता आणि इतका सगळ्यांना आवडला तो डान्स आणि आम्हाला करायला सुद्धा इतकी मज्जा आली. कारण अ, मुळात डान्स हा काही माझा पिंड नाही आहे, पण मला डान्स करायला आवडतो. कुणी कोरिओग्राफर्स असतील तर अ, त्यांच्याकडून शिकायला आवडतं आणि छोट्या छोट्या गोष्टी मला रोहन सांगत होता. सो खूप मज्जा आली आणि सुनील साळे आणि विकी अशा दोघांनी आमचा डान्स बसवला. खूपच मजा आली. आणि मुळात हे मला आवडलं की संचिता आणि सुजित यांनी डान्स करावा हे लिहून आलं, तिथेच मी खुश होते.
अ, हळदीचेही बी टी एस आम्ही पाहिलेत, अ, बऱ्यापैकी ते व्हायरलसुद्धा होते.
हो.
त्याचे काही किस्से सांगशील का? कारण अ, सुजितसुद्धा वेगळ्याच टोनमध्ये ते होतं आणि त्याच्यानंतर हळद अ, समारंभ कसा रंगला होता?
हो, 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 हो. हळद समारंभ म्हणजे सगळे एक पिवळे-पिवळे <laughs> होते, कारण सगळ्यां ती थीमच होती ॲक्च्युली. हळद म्हटल्यानंतर सगळे येलो कॉस्ट्युम्समध्ये होते आणि अ, संचिता त्या हळदीत काहीतरी मिक्स होते, मिक्स करते केमिकल, जे स्वानंदीच्या अंगाला लागल्यानंतर चेहरा तिचा विद्रूप होत होऊन जाईल आणि असा सगळा तिचा आणि कार्तिकीचा प्लान असतो, पण तो प्लान मणीमुळे फसतो. कार्तिकी पण त्यात अ, फसण्यासाठी एक त्याचा भाग असते आणि असा सगळा तो सिक्वेन्स शूट झाला आणि अ, त्यामुळे माझी आणखी चिडचिड की आता हिचं लग्न होणार आहे सुजित बरोबर, आता काय यार. त्यामुळे सध्या फक्त संचिताची चिडचिड चालू आहे.
स- आता लग्न
खुश होणार आहे की नाही हे अजून माहीत नाहीये, त्यासाठी तुम्हाला एपिसोड्स बघावे लागतील.
तुला पर्सनली हळद आवडते की लग्न, कुठे जायला जास्त आवडतं?
खरं सांगू का, मी कोकणातली, आमच्याकडे दे दणादण हळद असते, म्हणजे काही विचारूच नका. अ, म्हणजे तुम्हाला कळेल, जे कोकणातले लोक आहेत त्यांच्याकडे केवढी हळद असते तुम्हाला माहिती असेलच. त्यामुळे स्पेशली मला हळद आवडते आणि लग्नही आवडतं, कारण लग्नात अ, नटायचं असतं, मिरवायचं असतं. त्यामुळे दोन्ही मला अख्खं लग्नच आवडतं. आणि आमच्या मालिकेत जे लग्न चालू आहे, मला असं झालं की खरंच लग्न चालू आहे. रोज वेगवेगळ्या कॉस्ट्युम्समध्ये रेडी होतोय, वेगवेगळी ज्वेलरी आणि साज शृंगार काही विचारू नका.
बरं साक्षी, आता रिसेंटली कोणाचं लग्न अटेंड केलं आहेस का? तिथे काही असे
रिसेंटली येस, मी अ, दोन आणि तीन जूनला माझ्या मैत्रिणीचं लग्न अटेंड केलं. माझी अतिशय जवळची मैत्रीण, माझी क्लोज फ्रेंड. सो तिच्या लग्नात सुद्धा खूपच मजा आली. मी जाऊन दहा आठ दहा तास पण चिपळूणमध्ये नव्हते, पण ती एक्साइटमेंट होती की तिच्या लग्नासाठी मला जायचं आहे. सो गेले आणि आले. लग्न म्हटल्यानंतर सगळं व्हेजच असतं आणि व्हेजच असावं. आणि मला ना नेहमी सिद्धेश एक गोष्ट वाटते की अ, लग्न होत असताना त्या नवरा मुलीने, त्यांच्या आई वडिलांनी खूप अ, मेहनत केलेली असते त्या लग्नासाठी. ते म्हणतात ना, लग्न बघावं करून आणि घर पाहावं बांधून, तसं असतं. त्यामुळे जेवणाला मला नावं ठेवलेली आवडत नाही. ते कसंही असू दे, त्यामागे त्यांची मेहनत असते. त्यामुळे नका नावं ठेवू, आशीर्वाद द्या. तुम्हाला नाही आवडलं ना, ठीक आहे, पण नावं नका ठेवू. आणि लग्नाचं जेवण एक वेगळंच असतं.
अ, नक्कीच कारण
बासुंदी, अ, मठ्ठा, अ, आमरसपुरी, गुलाबजाम, मसाले भात, बटाट्याची भाजी, कधीतरी चवळीची भाजी असते, पुऱ्या, हे सगळं मला आवडतं.
नक्कीच, कारण आई वडिलांनी त्यांची पुंजी लावलेली असते लग्नासाठी, मुलासाठी किंवा मुलीसाठी सुद्धा.
एक्झॅक्टली. हो, हो, हो.
सो साक्षी, तुझे व्लॉग सुद्धा खूप व्हायरल होते. काय सांगशील त्याबद्दल? तुझा एक्सपिरियन्स कसा आहे? कारण सुरुवात केल्यावरती लगेच आपल्याला ग्रोथ मिळत नाही, पण आता तुला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळतोय.
हां, हां, हां. डेफिनेटली.
काय सांगशील की जर्नी कशी होती ती तुझी?
मी खरं सांगू का, मला माहितीच नव्हतं अ, की मी कधी यूट्यूब चॅनल चालू करेन किंवा काय. मला ॲब्सोल्यूट काहीच आयडिया नव्हती काय यूट्यूब असतं. तुम्ही तर अ, चार पाच वर्षांपासून इंटरव्ह्यूज घेताय, तुम्ही चॅनल कसं चालवता यूट्यूब हेही मला माहीत नव्हतं. किंवा तिथे कसं असतं, काय असतं, व्लॉग्स काय असतात, व्हिडिओज कसे असतात, शॉर्ट्स काय असतं, ॲब्सोल्यूट मला काही माहीत नव्हतं. मी आपल्या इंस्टाग्रामवर फूड व्लॉग्स वगैरे करायचे, बरं त्याला व्लॉग म्हणतात हेही मला माहीत नव्हतं. व्हिडिओज करायचे. मग मला सगळे म्हणाले, अगं तू डेली व्लॉग्स करत जा. म्हणजे what is daily vlogs, what is mini vlogs, हे मला काहीच माहीत नव्हतं. मग नंतर माझा मित्र सिद्धांत, माझी आई, माझी बहीण हे लोकं माझ्या मागे लागले की तू कर तरी, चालू तरी कर, यालाच मिनी व्लॉग्स म्हणतात, हेच डेली व्लॉग्स असतात. आणि मी चालू केलं आणि you won't believe, आत्ता अठ्ठावीस मेला चालू केलं, चाळीस दिवस वगैरे झाले असतील. आपली यूट्यूब फॅमिली बत्तीस हजार सबस्क्रायबर्सची झालेली आहे. अ, आणि अ, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतेय की अ, माझं अकाउंट मॉनिटाईज झालं आहे. येस, सो चाळी तीस दिवसातच माझं अकाउंट, बरोबर अठ्ठावीस मेला चालू केलं, अठ्ठावीस जूनला माझं अकाउंट मॉनिटाईज झालं. अर्निंग व्हायला सुरुवात झाली. फर्स्ट पेमेंट कधी येईल, काय येईल, I don't know. बरं, मला बाकीच्याही काहीच गोष्टी माहीत नव्हत्या. ॲडसेन्सवर अकाउंट कसं ओपन करायचं, हे नेमकं काय असतं. माझ्या मित्राने फक्त ॲडसेन्सवर अकाउंट ओपन करा करून द्यायला हेल्प केली होती. साई निकम ज्याचं नाव, तो इन्फ्लुएन्सर आहे, तुम्ही त्याला ओळखता. आणि बाकी सगळे डिटेल्स मी यूट्यूबमधून व्हिडिओ पाहूनच, यूट्यूबचे व्हिडिओ पाहूनच अ, सगळे डिटेल्स भरले. मग टॅक्स इन्फो असते, सिंगापूर टॅक्स असतात, हे मला काहीच माहीत नव्हतं.
मी आपली बघायचे आणि ओके असं असं आहे का की आपण भरूयात भरूयात. रिस्क होती ही, कारण आपल्याला काही माहीत नसतं. पण ज्यावेळी माझा ॲड्रेस व्हेरीफाईड झाला यूट्यूबकडून, टेन डॉलर्स झाल्यानंतर फर्स्ट पिन आला आत्ता तीन दिवसांपूर्वी, तेव्हा म्हणलं बापरे, ॲड्रेस व्हेरीफाईड व्हायला खूपच कष्ट असतात. लोकांची तीन तीन चार चार वर्ष अकाउंट मॉनिटाईज झाली तरी ॲड्रेस व्हेरीफाईड होत नाही. पण देवाची कृपा
नक्कीच साक्षी, आता तू सांगितलं
आणि आणि देवाची कृपा आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम.
अ, साक्षी, तू आता सांगितलंस की एका महिन्यात तुला बत्तीस हजार क्रॉस झाले, then पिन व्हेरीफाय झालं, ही मोठी अचिव्हमेंटच आहे.
हो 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 येस.
आणि आता तू किती एक्सायटेड आहेस की सिल्वर बटन लवकरात लवकर यावं?
<laughs> मला सगळे हेच म्हणतात, साक्षी तुला लवकरात लवकर मिळेल. पण येस, जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. मी प्रयत्न करत राहणार आहे. माझ्याजवळ जी माहिती आहे ती मी माझ्या गाईजना सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सो नवीन नवीन कॉन्टेंट घेऊन मी येईनच डेफिनेटली.
तरी तुला सगळ्यात जास्त ब्लॉग कुठल्या सब्जेक्टचा बनवायला आवडेल?
आत्ता मी जो व्लॉग बनवला आहे ना, मी माझी वेट लॉस जर्नी सांगितलेली आहे, तर त्या तो व्लॉग एक लाख अकरा हजार व्ह्यूज आहेत त्या व्लॉग्सला. तर अ, आता माहीत नाही तो कॉन्टेंट किंवा मी ओव्हरऑल लाईफस्टाईलबद्दलच बोलेन. फूड ब्लॉग असं फूड ब्लॉग तर असणारच आहेत माझे, जे मिनी ब्लॉगमध्ये फूड ब्लॉग्सच असतात आणि ट्रॅव्हल ब्लॉग्स. आणि अ, मला असं जास्त वाटतंय की हेल्थविषयी बोलावं सध्या, असं माझा विचार चालू आहे.
ओके, सेटवरच्या मजा मस्तीसुद्धा पाहायला प्रेक्षकांना आवडेल, त्याही असणार आहेत का?
हो,
किंवा आताही मी बघितलं की तू छोटे छोटे व्हिडिओ घेत होती,
येस, हा ब्लॉग तर आउट होणारच आहे लग्नाचा.
हा बिहाइंड कॅमेरा पाहायला मिळणारच आहे.
Yes, definitely.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता Invitation होऊन जाऊ दे लग्नाचं.
Thank you very much. Star Media Marathi, thank you very much. आपण अ, आपले चार पाच वर्षांपासूनचे छान संबंध आहेत आणि मला तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायला खूप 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 आवडतो. आमची मालिका पाहायला विसरू नका, नवी जन्मेन मी, संध्याकाळी साडेसात वाजता फक्त आपल्या सन मराठी वाहिनीवर. खूप ट्विस्ट असणार आहे, त्यामुळे एपिसोड्स अजिबात मिस करू नका आणि असंच प्रेम करत राहा. Love you guys.